Hi friends, Ruchkar Khana Khajana या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्याला लाल भोपळ्याची भाजी कशी करतात हिरवी मिरची घालून, याची दोन प्रकारे भाजी होती, त्यातली मी आता एक प्रकारची भाजी तुम्हाला दाखवतीये. तर मी हिरवी मिरचीची भाजी कशी करते ते दाखवणार आहे. इथे सालीसहित मी हे चिरून घेतलेले आहेत, बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. चला तर आपण आता भाजी कशी करायची ते पाहूया. आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. एक मोठा चमचाभर मी याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल ऑलमोस्ट गरम झालेलं आहे. मोहरी टाकलेली आहे एक अर्धा चमचाभर. आता मोहरी तडतडलेली आहे. याच्यामध्ये मी कढीपत्ता घालते आणि एक मोठा बारीक चिरलेला कांदा इथे मी ॲड करते. हे व्यवस्थित आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी आता तुकडे ॲड करते. कांद्याबरोबरच हे पण थोडेसे परतून घ्यायचे, म्हणजे भाजीला स्वाद छान येतो. आता याच्यावर थोडंसं झाकण ठेवून आपण हे वाफवून घेऊया. आता याचं झाकण आपण काढून पाहूया. हे पहा, छान वाफलेलं आहे. याला अनेक दोन मिनिटं असं छान परतून घेऊया. आता हे व्यवस्थित सगळं परतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण आता मसाले ॲड करूया. इथे मी मिरची आणि जिरे याची पेस्ट करून घेतलेली आहे. थोडंसं जास्त तिखट घालते मी, कारण हा भोपळा थोडासा गोडसर असतो, त्यामुळे थोडंसं तिखट जास्त घातलेले आहे. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही कमी जास्त करू शकताय. त्यानंतर इथे मी हळद एक अर्धा चमचा, हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करते. हे पण सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आपल्याला. एक अर्धी वाटी पाणी जास्त होईल, बरोबर होईल याला, जास्त नाही, बरोबर होईल, कारण भोपळा लवकर शिजतो आणि तसंही आपण आता थोडंसं वाफेवर त्याला वाफवून घेतलेलं आहे. आता याला आपण पुन्हा झाकण लावून ठेवूया. आता याचं आपण झाकण थोडंसं काढूया. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं ओलं खोबरं घालायचं आहे, जेणेकरून याची टेस्ट छान येईल, आणि थोडीशी कोथिंबीर. हे सगळं आता छान मिक्स करून आपल्याला पूर्ण भाजी शिजवून घ्यायची आहे. पुन्हा याला आता आपण झाकण लावूया आणि ही भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची. आता झाकण काढून आपण पाहूयात भाजी शिजली आहे का. अजून थोडीशी कच्ची आहे, थोडंसं आपण आता पाणी ॲड करूया. आणि पुन्हा आता झाकून ठेवूयात आपण. आता आपण हे झाकण काढून पाहूया. आता ही आपली भाजी तयार आहे. हे पहा, अगदी गिर्र झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. अशा पद्धतीने ही लाल भोपळ्याची हिरवी मिरची घालून भाजी तयार झालेली आहे आणि ही ऑलमोस्ट महाराष्ट्रात बनव बनवली जाते. बऱ्याच जणांना ही पद्धतही माहिती नाही आहे. तर ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या सब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. Thank you.